या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्वाची बातमी.
गोरज मुहूर्तावरती लगबग, मंगलवाद्यांचे सूर आणि अनुपम्यासा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी जमलेले हजारो वऱ्हाडी. अशा वातावरणामध्ये बुधवारी स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे 26 जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत आनंदी वातावरणात पार पडला. लिंगराज वल्याळ मैदानावर झालेल्या या सामुदायिक विवाह सोहळ्यास सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं यंदाचं दुसरं वर्ष होतं. प्रारंभी 26 जोडप्यांना सजवलेल्या बग्गीत बसून शहरातून थाटात वरात काढण्यात आली. स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगणापासून सुरुवात झालेली ही वरात सत्यम चौक, साईबाबा चौक, 70 फूट रस्ता, संत तुकाराम चौक, अशोक चौक, वालचंद महाविद्यालय, कर्णिक नगरमार्गे पुन्हा स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर आली. या ठिकाणी नववधूवरांचे हजारो वऱ्हाडींनी मोठ्या आनंदात स्वागत केलं. सायंकाळी 5 वाजून 42 मिनिट वाजण्याच्या गोरज मुहूर्तावर 26 नववधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्याचं पौरोहित्य पद्मशाली पुरोहित संगम वेद पाठशाळेच्या श्रीनिवास मॅडम पंतलू आणि आत्माराम चिप्पा पंतलू यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहितांनी मंत्रोच्चारानं केलं. सर्व विवाह विधी करून घेतले. तसंच विवाहस्थळी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात वराडींनीही रक्तदान केलं. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीनं रक्तसंकलन केलं. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी मैंदर्गी मठाचे अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवरू, पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, शहाजी पवार, अविनाश महागावकर यांसह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
निमित्तानं जवळजवळ 24 वधूवरांना आशीर्वाद देण्याचा योग आला. खऱ्या अर्थानं मोठ्या कुटुंबाला समाजसेवेचा वारसा या कुटुंबियांना.
अनेक सामाजिक उपक्रम हे कुटुंब सातत्यानं राबवत असतं आणि अलीकडच्या कालखंडामध्ये माझे सहकारी मित्र आणि सोलापूर मध्यचे आमदार आदरणीय देवेंद्र कोठे हे खूप या भागामध्ये समाजसेवेचं काम करत असतात आणि सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी ते आयोजित करतात. पाठीमागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात हा सोहळा झाला आणि याही वर्षी एवढा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी होतोय. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. मी खऱ्या अर्थानं अख्ख्या कोठे कुटुंबाला आणि देवेंद्र मनापासून धन्यवाद देईन. आपल्या आजोबांनी, आपल्या वडिलांनी, आपल्या चुलत्यांनी, या सगळ्यांनी जो समाजसेवेचा असा वारसा घालून दिलेला आहे तो सातत्यानं आपण पुढे घेऊन जात आहात. त्याचाच हा भाग म्हणून आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा सोहळा आपण आयोजित केला आणि मला 2 दिवसापूर्वी या सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी सपत्नीक त्यांनी माझ्याकडे आले आणि तेव्हा या सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या दाम्पत्यासाठी जे कुटुंब चालवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या संसाराच्या उपयोगाच्या वस्तू, त्या विवाहाचा जो पारंपरिक विधी आहे तो विधीवर पार पाडण्यासाठी जे काही करायला लागेल ते सगळं अगदी आपल्या घरचा विवाह सोहळा असल्यासारखं किंबहुना त्याच्याही पेक्षा चांगला विवाह सोहळा साजरा करताना हे दोन्ही कुटुंबीय मला दिसले आणि त्यांची जी आत्मीयता या विवाहाबद्दल होती ती खऱ्या अर्थानं सामान्य जनतेबद्दल त्यांचं असणारं प्रेम यातून दिसतं. मी पुन्हा एकदा या सगळ्याच दाम्पत्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देईन. त्यांचं आयुष्य भरभराटीचं आणि उज्ज्वल हो. त्यासोबत जो सेवेचा वारसा कोठे कुटुंबाला आहे तो सेवेचा वारसा असा सातत्याने पुढे जावा आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद देवेंद्र कोठेंसोबत, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांसोबत राहावे अशा पद्धतीच्या भावना या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिला, आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आपल्या सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि देवेंद्र, आपण मला या सोहळ्यासाठी आमंत्रित केलं आणि या ऐतिहासिक सोहळ्याचा एक सदस्य म्हणून या ठिकाणी येण्याची संधी निर्माण करून दिली, आपल्यालाही मूळ मनापासून धन्यवाद देतो.
माझ्या आजोबा स्वर्गीय विक्रमसिंह तात्यासाहेब कोठे यांनी सामाजिक कार्याचा दिलेला आदर्श डोळ्यासमोर ठेवून तो पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्व कोठे कुटुंबीय हे कार्य जबाबदारीने पुढे घेऊन जातो. माझे कोठे बंधू डॉक्टर सूर्यप्रकाश, लहान बंधू श्री प्रथमेश व आम्ही सर्वजण कोठे परिवार आदरणीय तात्या स्वर्गीय महेश अण्णा व माझे वडील स्वर्गीय राजेश अण्णांच्या आशीर्वादाने हे सर्व सामाजिक कार्य करत आहोत. या कार्यासाठी नेहमीच आपल्या सर्वांचे पाठीशी असणारे महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांमुळेच आपल्या प्रतिष्ठानचे कार्य यशस्वीपणे सुरू आहे. यंदाच्या वर्षी विवाह सोहळ्याचे दुसरं वर्ष असून या विवाह सोहळ्यामध्ये 24 जोडपे विवाहबद्ध होत आहेत. या विवाह सोहळ्यास उपस्थित राहिल्याबद्दल आदरणीय जयकुमार गोरे भाऊ, सोलापूरचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब, त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन वासे साहेब, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, सर्वच राजकीय पक्षातील मान्यवर लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील अधिकारी, त्याचबरोबर आवर्जून आशीर्वाद द्यायला आलेले आपले महाराज यांचा मी मनापासून आभार मानतो. या विवाह सोहळ्यास सर्व शैक्षणिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर देखील आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. व या विवाह सोहळा यशस्वी होण्यासाठी ज्ञात अज्ञात जितक्या जणांनी विशेषतः कोठे परिवार प्रयत्न करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले, त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्व नवदंपत्यांना त्यांच्या पुढील वैवाहिक जीवनात खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या आशीर्वादाने पुढील वर्षी हा विवाह सोहळा करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू.
सर्वांनी नववधूवरास त्यांच्या भावी वाटचालीसाठी यावेळी शुभेच्छा दिल्या.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.